नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओचा टॉपिक असा आहे मित्रांनो की बऱ्याच मित्रमंडळीचं म्हणणं आहे की बाबा शेळीपालन हे खरंच परवडतं आहे का? ह्या टॉपिकवर आजचा आपला व्हिडिओ आहे मित्रांनो. तर मला तर एवढं हे नाही, पण तरी पण मी तुमच्यासाठी चांगल्या प्रकारे एक व्हिडिओमध्ये या माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओपर्यंत शेवटपर्यंत बघा मित्रांनो. व्हिडिओमध्ये खूप तुमच्यासाठी चांगल्या पद्धतीची माहिती आहे, मोटिवेशनल व्हिडिओ आहे हा. जे आपले शेतकरी बांधव आहेत, ज्यांच्याकडे एक एकर दोन एकर शेती आहे, त्यांच्यासाठी हा शेती व्यवसाय कसा आहे, शेळीपालन, शेती व्यवसायाबरोबर शेळीपालन कशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीचं आहे की परवडतं का नाही परवडतं, त्या विषयावरती आपण आज हे चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओला प्रथमतः लाईक केलं नसलं तर लाईक करा आणि चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की बाबा मी शेळी पालन करायचं आहे, पण नक्की परवडतं का शेळी पालनामध्ये? तर मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जर आपल्या मनात असेल तर कोणतीही गोष्ट ही पॉझिटिव्ह आहे, पण जर आपण प्रथमतः निगेटिव्ह जर आपण विचार केला, आपणच जर म्हणलं माझ्याकडून हे होणार नाही, ते होणार नाही, मी हे करू शकत नाही, ते करू शकत नाही, व्यवसाय करू शकत नाही, तर आपण कोणत्याही व्यवसायामध्ये किंवा शेळी पालनच नाही, प्रत्येक व्यवसायामध्ये तुम्ही सक्सेस होणार नाही. तुम्हाला एकच निर्णय ठेवावा लागेल, पॉझिटिव्ह विचार ठेवावा लागेल, तेव्हा तुम्ही कोणत्याही व्यवसायामध्ये शेळी पालनामध्ये हो, म्हैस पालन, गाय पालन जे असेल त्याच्यामध्ये तुम्ही सक्सेस होऊ शकता. आता शेळी पालन का परवडत नाही, बऱ्याच लोकांना परवडत नाही असं तुमचं म्हणणं असेल की समजा तुम्ही YouTubeवर बघितलं असतं, व्हिडिओ बघितला असतील, शेळी पालन नाही परवडणारं म्हणणाऱ्याच्या विषय म्हणजे मूलतः ते स्वतः त्यांचा निगेटिव्ह विचार असतो आणि काम करण्याचं त्यांच्यामध्ये धमक नसते, कष्ट करण्याची धमक नसते, त्याच्यामुळे ते डायरेक्ट म्हणतात की शेळी पालन परवडत नाही. मित्रांनो, शेळी पालन कशामुळे परवडत नाही? शेळी पालन परवडण्याचे नाही परवडण्याचे तुम्हाला काही ते फायदे नुकसान सांगतो मी, ते तुम्हाला आता सांगतो की एक शेळी पालन नाही परवडण्याचे, ज्यांना परवडत नाही त्यांचा विषय सांगतो मी तुम्हाला. शेळी पालन सुरुवातीलाच आपल्याला काही अनुभव नसताना जर आपण जर दहा वीस शेळ्या जर घेतल्या तर त्याच्यामध्ये आपण आवाढावे खर्च करतो, शेडमध्ये खर्च करतो, कंपाऊंडमध्ये खर्च करतो, वीस शेळ्या खरेदी करतो आणि आपल्याला काहीच माहिती नसते. आलो की शेडमध्ये शेळ्या गुंतवणूक टा गुंतवून टाकायच्या, एक महिनाभर शेड लावून द्यायचा, तो तो शेळ्या बघून घेतो, आपण आपलं बाहेर फिरायचं, आपण काही लक्ष द्यायचं नाही, शेळ्या बिमार पडणार. तसं करता करता मग त्यांना काय खाणं पिणं व्यवस्थित नसलं ते बिमार पडणार आणि त्यांची बिमारी सुरू होणार.
तर अशा पद्धतीनं मग काय होतं मित्रांनो, ते बिमार पडले की त्याचं पूर्ण जी पूर्ण गोठा बसतो, पूर्ण शेळ्या ह्या काही विकावं लागतात, काही मरझड होती त्याच्यामध्ये. कारण शेळ्याचं एवढं सोपं नाही, त्यांच्याकडे रोजचं लक्ष द्यावं लागतं. शेळी कोणती कोच मारली, कोणती खा काही खा खात नसली तिच्यावर लक्ष द्यावं लागतं. सगळं जर चांगल्या पद्धतीचं करायचं म्हणलं तर आपल्याला त्याला वर्ष दोन वर्ष आपल्याला पहिला अनुभव पाहिजे. तर अनुभव असण्यासाठी आपल्याला सुरुवातीला दोन ते तीन शेळ्या पाहिजे आपल्याकडं. एकदम तुम्ही दहा वीस शेळ्यापासून सुरुवात करू शकत नाही, कारण तुम्हाला त्याच्यामधला अनुभव नसतो. एकदम कोणताही व्यवसाय उभा करायचा म्हणल्यानंतर आपल्याला स्टेप बाय स्टेप करावं लागतं. एकदम तुम्ही तेवढ्या याच्यामध्ये करू शकत नाही. तर मग त्यांचं काय होतं, ते लॉसमध्ये येतात आणि ते मग काय त्यांना दुसरं काही म्हणायला अड हे नसतो, पर्याय नसतो. मग ते सांगतात की बाबा शेळी पालन परवडत नाही, अमुक अमुक होतं, तमुक तमुक होतं. काही होत नाही मित्रांनो. तुमच्यामध्ये जर पॉझिटिव्ह विचार असला आणि तुम्ही जर स्वतः जर तुमच्यामध्ये ताकद असली काम करण्याची, स्वतःमध्ये धमक असली, तर कोणताही व्यवसाय तुम्ही शेळी पालनच काय कोणताही व्यवसाय तुम्ही फेल जाणार नाही. फक्त तुम्ही स्वतः कष्ट करायला उभे राहावं लागेल. तुम्हाला स्वतः शेती शेळी पालन जर करायचं तर तुम्हाला लेंडी झाडाची लाज नाही वाटली पाहिजे, लेंडी झाडाची तुम्हाला किसळ नाही आली पाहिजे. प्रत्येक हे आपल्याला स्वतः करावं लागणार. महिंदा रोजदाराच्या कामावर विश्वासावर हे काम जमत नाही. उठावून शेळ्या राखणं म्हणतात ना, त्याप्रमाणे हे जमत नाही. हे स्वतः याच्यामध्ये उतरावं लागतं, स्वतः कष्ट करावं लागतं, तेव्हा शेळी पालन हे परवडतं. शेळी पालन सुरुवातीला तुम्ही जर वीस पंचवीस शेळ्या घेतल्या तुम्हाला परवडणार नाही. तुम्ही तो दोन किंवा तीन शेळ्यापासून एक दोन वर्षे त्याच्यामधला तुम्हाला अनुभव कळाल्यानंतर तुम्ही वाढू शकता. वीस पंचवीस काय मग पन्नास पण करू शकता दोन वर्षाच्या नंतर, कारण तुम्हाला त्याच्यातला सगळा अनुभव आलेला असतो दोन वर्षाच्या नंतर. अशा पद्धतीने शे हे जे निगेटिव्ह विचार आहेत ना, हे निगेटिव्ह विचार जे जे लोक असतात निगेटिव्ह विचारवाले, हे कशातच सक्सेस होत नाही मित्रांनो. कोणता व्यवसाय करू द्या त्यांना, ते सक्सेस होऊ शकत नाही आणि ते आपल्यासारख्याला पण होऊ देत नाही. डायरेक्ट म्हणतात ते नाव खराब करून टाकतात, शेळी पालन परवडत नाही. शेळी पालन का परवडत नाही? तुम्हाला शेतीला आधार, तुम्ही शेळी पालन करा ना, दोन शेळ्या तीन शेळ्या, एक एकर शेतीवाला जर असला तर त्याला दोन शेळ्या जर म्हणलं तर एक एकर शेतीला ऐकत नाही ती. वार्षिक उत्पन्न किती आहे तिचं? आज वार्षिकच्या दोन शेळ्याचे लावा तुम्ही, चौदा महिन्यात दोन वेत होते तिचे, सात महिन्यात एक वेत जर मला दोन शेळीचे चार बकरं भेटायला तुम्हाला, चार बकरं जर मला पाच पाच हजार रुपये, वीस हजार रुपये तुम्हाला यायला लागले. वीस हजार रुपये चार शेळ्या म्हणजे धरण तुम्ही चार दोन आठ बकराचे किती व्हायला लागले, चाळीस हजार रुपये यायला लागले तुम्हाला. चाळीस हजार रुपये तुमचे एक एकर शेतीचं उत्पन्न नाही. वार्षिक लावा तुम्ही, तुम्हाला खर्च लावा, तुमचा खर्च लावा, मजुराचा खर्च लावा, तुमचा बियाणाचा खर्च लावा, तुम्हाला चाळीस हजार रुपये मागं राहतात बघा. तुम्हाला परत जशा जशा दोन शेळ्या तुमच्या तुम्हाला राहतील. अशा पद्धतीने शेळी पालन शेळी पालन परवडत नाही असं म्हणणारच कथाही लक्षावर घेऊ नका, मनावर घेऊ नका मित्रांनो. तुम्हाला शेळी पालन जर सुरू करायचं असलं बिनधास्त करा, एक दोन तीन शेळ्यापासून सुरुवात करा. जास्त शेळ्या घेऊ नका, दहा वीस शेळ्या सुरुवातीला घेऊ नका. जोपर्यंत तुम्हाला चांगलं नॉलेज येत नाही तोपर्यंत इतक्या शेळ्या वाढवायच्या नाही.
अशा पद्धतीने शेळीपालन करा, शंभर टक्के तुम्हाला परवडणार. फक्त स्वतः तुम्हाला या व्यवसायामध्ये उतरावं लागेल, स्वतः कष्ट करावं लागेल, तेव्हा तुम्हाला हे शेळीपालन उतर परवडन. असेच व्हिडिओ बघायचे असले तर आपल्या चॅनलवरती नक्की व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसलं, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची, प्रत्येक शेळी पालनाची माहिती भेटन. प्रत्येक शेळी पालनामध्ये काय काय असतं, काय काय माहिती ते प्रत्येक तुम्हाला भेटन. चाऱ्याची विषयी टोटल माहिती भेटन. फक्त व्हिडिओला सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटूया अशा नवीन व्हिडिओ. जय जवान जय किसान मित्रांनो. परत एक विषय म्हणजे मित्रांनो, तुम्हाला जर व्यवसाय कोणताही करायचा असला तर तुमचा स्वतःचा निर्णय पाहिजे. तुम्ही लोकांना विचारून कोणताही व्यवसाय सुरू करू नका. मित्रांना विचारून किंवा कोणत्या आपल्या नातेवाईकाला विचारून तुमचा स्वतःचा व्यवसाय सुरू करू नका मित्रांनो. स्वतःचा ध्येय पाहिजे. तुमचे मित्र, तुमचे नातेवाईक तुम्हाला काम करू लागायला येणार नाहीत, ते तुम्हाला निगेटिव्ह निगेटिव्ह करून टाकतील. तुम्हाला पॉझिटिव्ह म्हणून पॉझिटिव्ह करणार नाही. तुम्हाला म्हणते तू काय शेळी पालना करणार आहे का, असं आहे तसं आहे. त्याच्यामुळे तुम्ही मित्रांचा आणि नातेवाईकाचा सल्ला घेऊ नका. घ्यायचा तर आपल्या कुटुंबाचा सल्ला घ्या, स्वतः आपल्या फॅमिलीचा घ्या आणि नंतरच व्यवसायाला सुरू करा. शेळी पालन काय कोणताही व्यवसाय तुम्ही सहजपणे करू शकता. फक्त तुमच्यावर स्वतःवर विश्वास पाहिजे. स्वतःवर विश्वास असला तर कोणतीही गोष्ट नाही होणारी स्वतः करू शकतो माणूस. अशा पद्धतीनं तुम्ही कोणताही व्यवसाय करू शकता मित्रांनो. लोकांकडे लक्ष देऊन आणि लोकांचं ऐकून तुम्ही कोणताही व्यवसाय करू शकत नाही, कारण की लोक तुम्हाला नाहीच म्हणणार आहे. शेळी पालन जरी म्हणलं तर तुम्हाला म्हणणार आहे त्याच्यामध्ये काय परवडतं असं तसं. त्याच्यामुळं शेळी पालन परवडत नाही असं लक्षात घेऊच नका. तुम्हाला जर शेळी पालन करायचं असलं तर शंभर टक्के शेळी पालन परवडतं. फक्त तुमच्या मनातून तुम्ही विचार करून स्वतः वाटचाल सुरू करा, तुम्हाला शेळी पालन शंभर टक्के का विचार पुरणार आहे मित्रांनो आणि परवडणार आहे. अशा पद्धतीनं तुम्ही शेळीपालन चालू करायचं असलं शंभर टक्के चालू करा. ज्यांना एक दोन एकर शेती आहे त्यांनी जवळपास पाच शेळ्यापासून तरी सुरुवात करायला पाहिजे. शंभर टक्के सुरू करा.